पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सैन्य दलाला पूर्णपणे मोकळीक दिली. भारतीय सैनिकांनी पाकिस्तानमधील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, त्यामुळे देशातील जनता पूर्णपणे एकवटली आहे. मात्र दहशतवाद्यांच्या हल्ल्याबाबत विरोधी पक्षांकडून जी शंका उपस्थित केली जात आहे ती विरोधी पक्षाची भूमिका अयोग्य आहे, अशी टीका केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली. सांगलीमध्ये मंत्री रामदास आठवले हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास महाराष्ट्राला पाण्याचा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे कर्नाटक सरकारनं महाराष्ट्राच्या विरोधी भूमिका घेऊ नये. महाराष्ट्र आणि कर्नाटक म्हणजे भारत पाकिस्तान नव्हे. दोन्ही राज्याच्या प्रमुखांनी समन्वयानं यातून तोडगा काढावा. केंद्रीय मंत्री म्हणून मी सुद्धा याबाबत पाठपुरावा करेन, असं सांगून मंत्री रामदास आठवले म्हणाले, पूर्वी शरद पवारांच्या काळामध्ये RPIला सत्तेचा वाटा मिळत होता, मात्र आता महायुतीच्या काळामध्ये काही प्रमाणात आमच्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होत आहे, अशी खंत मंत्री आठवले यांनी व्यक्त केली. पुण्यातील वैष्णवी हगवणे हिची आत्महत्या नसून ती हत्या आहे. त्यामुळे या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाऊ नये, असंही मंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं.
नाही, अलमाटी धरणाची उंची वाढवली तर त्याचा धोका आपल्या गावांना पोचण्याची शक्यता आहे. त्यामुळं परवा मंत्रालयामध्ये अलमाटी धरणावरती मिटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये सुद्धा ही भूमिका घेण्यात आलेली आहे की कर्नाटक सरकारने ती उंची वाढवू नये आणि आमच्या गावांना धोका पोचेल असा प्रयत्न करू नये, तर ती उंची वाढवू नये अशी आमची भूमिका आहे. राज्याचा जो वाद पाण्याचा अनेक ठिकाणी असतोही, पण अनेक वेळेला अलमाटीवरून अनेक वेळेला महाराष्ट्र कर्नाटकामध्ये वाद झालेला आहे. तर मला वाटतं की आपण काय भारत पाकिस्तान नाही आहे, आपला महाराष्ट्र कर्नाटक आहे. त्यामुळं कर्नाटकलाही अडचण होणार नाही ही भूमिका महाराष्ट्राची असली पाहिजे किंवा ती आहे. पण कर्नाटकने अशी भूमिका घेऊ नये की ज्यामुळं महाराष्ट्रातल्या काही गावांना धोका पोचू शकतो. त्यामुळं त्याच्यावर केंद्र सरकारच्या वतीने मला वाटतं की लक्ष देण्यासाठी नक्की मी प्रयत्न करेन. कारण ज्यावेळेला असे वाद निर्माण होतात राज्या राज्यामधले, त्यावेळेला केंद्राचं जे जल मंत्रालय आहे त्यांनी आपले CR Patil आपले महाराष्ट्रातलेच आहेत, ते जळगावचे आहेत पण ते गुजरातचे आहेत ते, तर त्यांच्याकडे हा विषय आहे. नक्की मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि उंची किती वाढवायची या संबंधामध्ये त्यांना आदेश दिले पाहिजेत असं मला वाटतं. किंवा कोर्टामध्ये केस आहे का नाही मला माहीत नाही आहे.